नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी पाच असे उत्तम पर्याय सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूक सुरू करू शकता. चला तर व्हिडिओ लगेच सुरू करूयात, पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा. चला तर लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सगळ्यात पहिला उत्तम पर्याय आहे तो म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट. सगळ्यांचा नोंद पर्याय असलेला हा फिक्स्ड डिपॉझिट सगळ्याच लोकांना माहिती आहे फिक्स्ड डिपॉझिटबद्दल. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये काय असतं की आपण सगळी रक्कम एकाच वेळेस जमा करतो बँकेमध्ये आणि तिथं जी एफ डीचा काही व्याजदर असेल ते आपल्याला ठरवलेलं व्याजदर असेल ते आपल्याला दिलं जातं. जेवढं व्याजदर ठरवलेलं आहे तेच आपल्याला व्याज मिळतं. फिक्स्ड डिपॉझिट ही सगळ्यात सुरक्षित योजना मानली जाते आणि या योजनेला सर्वात जास्त पसंत केलं जातं. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये कमीत कमी सात दिवस तर जास्तीत जास्त दहा वर्षे गुंतवणूक करता येते. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये बचत खात्यापेक्षा अधिक व्याज मिळतं, सात टक्के ते दहा टक्क्यांपर्यंत व्याज मिळू शकतं. आता तू प्रत्येकाचे प्रत्येक बँकेचं व्याजदर हे वेगवेगळं असतं. तुम्हाला जिथे तुम्ही एफ डी करणार असाल तिथे तुम्ही जाऊन विचारू शकता. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये निश्चित परतावा मिळतो. जेवढं तुम्हाला व्याजदर ठरवलेलं असेल तेवढं तुम्हाला व्याज मिळेल. याच्यामध्ये लिक्विडिटी असते, तरलता असते, म्हणजे या योजनेमध्ये तुम्ही मुदतपूर्वी रक्कम सुद्धा विड्रॉ करू शकता. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही काही पॅनल्टीसह रक्कम जी आहे ती विड्रॉ करू शकता. तुमच्याकडनं पॅनल्टी मात्र थोडीफार घेतली जाईल, पण तुम्ही मुदतपूर्वी सुद्धा रक्कम विड्रॉ करू शकता. तर ही पहिली योजना होती जी सगळ्यांच्या नोंदमध्ये आहे, म्हणजे सगळ्याच या सगळ्यांना या योजनेबद्दल माहिती आहे, ती म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट. तर आता आपण पुढची योजना जाणून घेऊयात. दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूक करण्यासाठी दुसरा उत्तम पर्याय आहे तो म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड, ज्याला आपण शॉर्टमध्ये PPF असं म्हणतो. PPF योजनेबद्दल सुद्धा अनेकांना माहिती असेलच. तर PPF ही एक सरकारी योजना असल्यामुळे सुरक्षित गुंतवणूक पर्याय मानला जातो. PPF मध्ये कमीत कमी एका आर्थिक वर्षामध्ये पाचशे रुपये तर जास्तीत जास्त एका आर्थिक वर्षामध्ये दीड लाख रुपये जमा करता येतात. PPF ही दीर्घकाळासाठी बचत योजना आहे. या योजनेचा कालावधी हा टोटल पंधरा वर्षांचा आहे. PPF योजनेचा चालू व्याजदर हे सात पॉईंट एक टक्के प्रतिवर्ष एवढा आहे. तर या योजनेचं व्याजदर हे गव्हर्नमेंटकडनं ठरवलं जातं. तर या योजनेच्या व्याजदरामध्ये कधीही बदल होऊ शकतो. प्रत्येक तिमाहीमध्ये नवीन व्याजदर ठरवले जातात. PPF खाते पोस्ट ऑफिस आणि अधिकृत बँकांमध्ये उघडता येतं. दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तिसरा उत्तम पर्याय आहे तो म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना ही दहा वर्षाखालील मुलींसाठी उत्तम सरकारी योजना आहे. तुमच्या घरात ही जर चिमुकली असेल तर तिच्या नावाने तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. हे लहान मुलींच्या नावाने खातं उघडता येतं आणि पालक याचा या खात्यामध्ये पैसे जमा करतात. जेव्हा मुलगी अठरा वर्षाची होते तेव्हा मुलगी स्वतः हे खातं ऑपरेट करू शकते. सुकन्या समृद्धी योजनेचा कालावधी हा टोटल एकवीस वर्षांचा कालावधी आहे. या योजनेमध्ये कमीत कमी एका आर्थिक वर्षामध्ये अडीचशे रुपये तर जास्तीत जास्त एका आर्थिक वर्षामध्ये दीड लाख रुपये जमा करता येतात. सुकन्या समृद्धी योजनेचे जे चालू व्याजदर आहे ते आठ पॉईंट दोन टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. या योजनेच्या व्याजदरात सुद्धा कधीही बदल होऊ शकतात, कारण की या योजनेच्या व्याजदर सुद्धा गव्हर्नमेंटकडनं ठरवलं जातं. गव्हर्नमेंट हे प्रत्येक तिमाहीमध्ये बचत योजनांच्या व्याजदरामध्ये बदल करत असते, मग या योजनेच्या व्याजदरात सुद्धा बदल होऊ शकतो. सुकन्या समृद्धी योजना खाते पोस्ट ऑफिस आणि अधिकृत बँकांमध्ये उघडता येतं. या व्हिडिओमध्ये ज्या आपण योजना डिस्कस करणार आहोत त्या सर्व योजनांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता.
तसंच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी सर्व योजनांच्या व्हिडिओचे लिंक जे आहेत त्या देईन, तिथं तुम्ही क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूक करण्यासाठी चौथा उत्तम पर्याय आहे तो म्हणजे systematic investment plan, S I P शॉर्टमध्ये त्याला आपण म्हणतो. एस आय पीच्या नावाने या योजनेला ओळखतात. एस आय पी he mutual fund, equity, E T एफमध्ये गुंतवणूक करण्याची पद्धत आहे. एस आय पीने प्रत्येक महिन्याला ठरवलेल्या तारखेला ठरलेली रक्कम अचूकपणे बँक खात्यामधून गुंतवली जाते. म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी लोकांसाठी अधिक फायदेशीर ठरत आहे. अनेक लोक ही म्युच्युअल फंडमध्येच एस आय पी करतात, त्यांना जास्त परतावा याच्यामधून मिळत आहे. तेरा ते चौदा टक्के प्रतिवर्ष एवढा परतावा याच्यामधून मिळू शकतो. एस आय पी ही कमीत कमी आपल्याला शंभर रुपयापासून सुरू करता येते, तर जास्तीत जास्त आपण किती रुपये एस आय पी करू शकतो. एस आय पीचा कालावधी हा निश्चित नसतो, तुम्ही कितीही वर्ष एस आय पी करू शकता. तुमचा जेवढा गोल असेल, जेवढी तुम्हाला रक्कम पाहिजे असेल तोपर्यंत तुमची रक्कम बनत नाही तोपर्यंत तुम्ही एस आय पी करू शकता. या योजनेतून आपल्याला जास्त परतावा मिळतो, पण तेवढाच जोखीम सुद्धा आहे, म्हणजे रिस्क सुद्धा आहे. तुम्हाला जर अधिक परतावा मिळवायचा असेल तर तुम्ही एस आय पी लगेच सुरू करू शकता. एस आय पी कारण आपल्याला कमी रुपयांपासून सुरू करता येते. जर तुम्हाला एस आय पी सुरू करायची असेल तुम्ही लगेच एस आय पी सुरू करू शकता आणि जास्त याच्यातून याच्यातून परतावा मिळू शकता. कारण की अनेक लोक आता एस आय पीच करतायत, बाकीच्या योजना स्किप करतायत आणि एस आय पीला पसंत करत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूक करण्याचा शेवटचा उत्तम पर्याय, पाचवा पर्याय आहे तो म्हणजेच share market किंवा स्टॉक मार्केट. मित्रांनो, तुम्ही कंपनीच्या शेअर्समध्ये, इक्विटीमध्ये गुंतवणूक करून चांगला नफा मिळवू शकता. कंपनीच्या शेअर्समध्ये तुम्ही जेव्हा गुंतवणूक करता तेव्हा तुम्ही कंपनीचा मालिक बनता किंवा तुम्हाला मालकांना हक मिळतो, ज्याच्यामध्ये आपल्याला डिव्हिडंड तसंच जे आपल्या शेअरची व्हॅल्यू वाढणार आहे तो सुद्धा आपल्याला लाभ मिळतो. जर तुम्ही चांगल्या कंपनीचे स्टॉक्स निवडले, चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक केली तर तुम्हाला चौदा ते पंधरा टक्के परतावा मिळू शकतो. तुम्ही जर चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली तर याच्यामध्ये आपल्याला नॉलेज घ्यावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. चांगलं नॉलेज घ्या आणि त्यानंतर तुम्हाला चांगल्या कंपन्या निवडायच्या आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. share market गुंतवणूक करण्याचा निश्चित कालावधी नसतो. तुम्ही कधीही आज जर शेअर खरेदी केले तर तुम्ही उद्या विकू शकता. तुम्हाला जेव्हा प्रॉफिट होईल तेव्हा, जेव्हा तुम्हाला फायदा होईल तेव्हा तुम्ही शेअर्स विकू शकता. आज खरेदी केले ते उद्या विकू शकता, नंतर तुम्हाला फायदा होईल तेव्हा तुम्ही विकू शकता. याच्यामध्ये कालावधी फिक्स नसतो की तुम्हाला एवढ्या वेळ याच्यामध्ये गुंतवून ठेवायचं आहे. आज खरेदी केलेले उद्याही विकू शकता, नंतरही तुम्ही चार पाच वर्षानंतर सुद्धा विकू शकता. पण यामध्ये तुम्ही जेवढा काळ टिकून राहाल, जा जास्त वेळ तुम्ही गुंतवणूक कराल तेवढा तुम्हाला फायदा मिळेल, कारण की याच्यामध्ये आपल्याला कंपाऊंडिंगचा खूप जास्त फायदा मिळतो. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा लॉस असा आहे की यामध्ये जोखीम जास्त आहे. जे आपण इन्व्हेस्टमेंट करतोय ती रक्कम आपली कमी सुद्धा होऊ शकते, तर याच्यामध्ये जोखीम जास्त आहे, याच्यामध्ये फिक्स परतावा नसतो. पण जर आपल्याला श्रीमंत बनायचं असेल तर आजच शेअर मार्केटमध्ये आपण गुंतवणूक करायला सुरुवात केली पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये मी पाच गुंतवणूक पर्याय सांगितले, कोणत्या योजनेत गुंतवणूक करायची ते आपल्याला ठरवायचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून कर्ज अजून जर तुमचे काही डाऊट असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि सर्व योजनांचे योजनांच्या व्हिडिओचे लिंक जे आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील आणि व्हिडिओच्या एंड स्क्रीनला सुद्धा तुम्हाला मिळून जातील, ते तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तसंच व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.